चला, आवाज येतोय का एकदा सांगा बरं. चलो चलो, नमस्ते, गुड इव्हिनिंग. चला पटपट आवाज येतोय का एकदा सांगा. लेक्चरची लिंक आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. Okay, all clear. चला मग सुरुवात करायला काय अडचण नाही. चला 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 पटापट. समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धाचे मानकरी, समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धाचे मानकरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी, कोण आम्हा भयभीत करी. घोरपडीला दोर लावणी पहाड दुर्गट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद धडाने लढलेले, खंदकातल्या अंगाऱ्यावर हसत खेळत पडलेले, बाप असे कलिकाळ आमुचा कीर्त गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी, कोण आम्हा भयभीत करी. नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेतील आणि अखंड भारतातील माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात SHELKE MASTER MIND ACADEMYच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. बर, आज तुम्हाला पाठवलेल्या वेळापत्रकानुसार, तुम्हाला लिंकच्या माध्यमातून पाठवलेल्या वेळापत्रकानुसार आज आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा अंगणवाडी मुख्यसेविका या परीक्षेमध्ये, या परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये एक अतिशय महत्त्वाचा विषय असतो, तिकडे जाणार आहोत, तो त्या विषयातील काही टॉपिक समजून घेणार आहोत. ती अगोदर पा कालची बातमी आहे, अंगणवाडीमधील भरतीचा मार्ग मोकळा. दोन हजार पंधरा साली अंगणवाडी मुख्य सेविकेची पर्यवेक्षिकेची म्हणजे supervisorची भरती झाली.
त्यानंतर सतराला जाहिरात आली, परीक्षा होऊ शकली नाही. एकोणीसला जाहिरात आली, परीक्षा होऊ शकली नाही. दोन हजार बावीस तेवीसला जाहिरात आली, ती कशी बशी झाली होती. मात्र बऱ्याचशा नव्यानं जागा वाढलेल्या होत्या, त्या वाढलेल्या जागा त्याचबरोबर अंतर्गतची जाहिरात तशीच बाकी होती. आणि आता म्हणूनच वाढलेल्या पाचशे वीस जागांबरोबरच अंतर्गतची जी जाहिरात आहे, लवकरच अंतर्गतची जाहिरात सुटणार आहे. शंभर दिवसांचं शंभर दिवसांचं टार्गेट इथं मुख्यमंत्र्यांनी दिलंय. अंगणवाड्यांमधील भरतीचा मार्ग मोकळा, शंभर दिवसात कार्यवाही पूर्ण करण्याचे आदेश. पा म्हणून एक महिन्यामध्ये आत्ता तुम्ही ज्यांनी दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पर्यंतची जी मुदत असणारे फॉर्म भरलेत त्यांची परीक्षा सतरा फेब्रुवारी नंतर होईल. कारण सतरा फेब्रुवारी पर्यंतच टाइम टेबल आले वेगवेगळ्या परीक्षांचं, म्हणून सतरा फेब्रुवारी नंतर अंगणवाडी मुख्य सेविकेची आत्ता याच्या अगोदर फॉर्म भरलेले त्याची परीक्षा होईल. त्यानंतर महिन्याभरामध्ये महिन्याभरामध्ये नव्यान नवीन सरळ सेवा आणि अंतर्गतच्या जाहिराती येतील, जागा सुटतील. आणि मग अंतर्गतच्या जाहिराती सुटल्यानंतर पुढं एक महिन्याने जाहिरात सुटली, त्याच्या पुढच्या एक महिन्याने परीक्षा होईल. म्हणजे दोन महिने गेले, तीस आणि तीस साठ दिवस. आणि मग आन्सर की येणं, मेरिट लिस्ट लावणं, करेक्शन करणं याला एक महिना, तीस त्रिक नव्वद आणि असे तसे दहा दिवस, अशा शंभर दिवसाच्या टार्गेटमध्ये अंगणवाडी भरतीचं टार्गेट महाराष्ट्र शासनानं निश्चित केलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी सावध व्हावं, अभ्यासाला लागावं, अभ्यासाचं नियोजन करावं. ओके, आता पुढे या. आता अंगणवाडी पूर्व अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे supervisor, या supervisor च्या परीक्षेमध्ये जो तांत्रिक घटक आहे ज्याला आपण I C D S असं म्हणतो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, त्याचबरोबर पोषण अभियान, यामधील I C D S एकात्मिक बाल विकास व सेवा योजना या अतिशय महत्वाच्या घटकामधील वीस प्रश्न चाळीस गुणांसाठी हा टॉपिक आहे, चाळीस गुणांसाठी. आणि या टॉपिकवर आज आपण या टॉपिकमध्ये या घटकामध्ये महिला व बाल विकास योजना कोणत्या आहेत त्या सगळ्या योजना आज आपण पाहणार आहोत. त्या सगळ्या योजना कोणत्या योजना आहेत एकदम सोपं करून ठेवलंय तुम्हाला बघा, एकदम सोपं. या एका लेक्चरमध्ये सगळ्या योजना समजणार आणि अजून दोन तीन लेक्चरमध्ये सगळ्या योजनांचं स्पष्टीकरण होणार. Okay Walke sir, T T C T T चे लेक्चर झालं दुपारी एक वाजता. आता अंगणवाडीची परीक्षा जवळ आल्यामुळं एकच आपलं इंग्लिशच्या लेक्चरच्या ऐवजी I C D S घेतलं, आताही I C D S घेणार आहे. थांबा जरा. दहा वाजता बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र होणार आहे. आठ वाजता गणित बुद्धिमत्ता झाले, पावणे चार वाजता मराठी झालंय, बरोबर. दिवसभर लेक्चर चालूच. आता आपल्याला महिला व बाल विकास योजना एकाच लेक्चरमध्ये केंद्राच्या राज्याच्या सगळ्या योजना कंप्लीट करायच्या, सगळ्या योजना कंप्लीट करायच्या. पा आता जाऊया आपण सगळ्या योजना म्हणजे कोणत्या योजना. पा अशा प्रकारचा चार्ट डोक्यात फिट ठेवायचा, फक्त तुम्हाला एवढा चार्ट भरायचा आहे. आणि महिला व बाल विकास सेवा योजना या टॉपिकवर जे वीस प्रश्न चाळीस मार्काला आहेत त्याच्यात आउट ऑफ मार्क्स मिळवायचे, त्याच्यामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवायचे. मग चार्ट काय आहे पा, तर चार्ट मध्ये पहिल्यांदा योजनेचं नाव, मग त्या योजनेचं मराठीतून दुसरं नाव असू शकतं, इंग्लिश मधून एखादं वेगळं नाव असू शकतं, त्या योजनेला शॉर्ट फॉर्म असू शकतो, ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे. पहिला मुद्दा क्लिअर. यानंतर दुसरा, ती योजना कोणत्या वर्षी सुरू झाली, कोणत्या तारखेला सुरू झाली, ती तारीख कुठं काही विशेष होती का, जसं आठ मार्च महिला दिन आहे, राष्ट्रीय बालिका दिन, राज्याचा बालिका दिन, जगाचा बालिका दिन असेल, बरोबर. तर असा कुठला विशेष दिवस होता का, ती तारीख. यानंतर सुरुवात, सुरुवात याच टॉपिकमध्ये उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं, काही काही योजनांचं उद्घाटन मोठ्या सेलिब्रिटींच्या हस्ते झालं, उद्घाटनाचा मोठा कार्यक्रम झाला. मग उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं, उद्घाटन कोणत्या ठिकाणी झालं, हे आपल्याला या सुरुवात नावाच्या टॉपिकमध्ये पाहायचं. याच्यानंतर केंद्र व राज्य, ती जी योजना आहे ती केंद्राची आहे का राज्याची आहे का दोन्हींची कॉम्बिनेशन आहे, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. ओके, मग त्या योजनेला निधी केंद्र देतंय का राज्य देतंय, बरं दोन्ही देत असेल तर केंद्राचा किती निधी आहे, राज्याचा किती निधी आहे, हे आपल्याला इथं माहिती असायला पाहिजे. याच्यानंतर पुढे उद्देश, या उद्देशामध्ये अजून एक गोष्ट आहे, योजनेचा उद्देश हेतू तर कळतोच, पण या योजनेचे लाभार्थी कोण आहेत हे सुद्धा उद्देशामध्ये कळतं.
हे सुद्धा उद्देशामध्ये कळतं. ओके, आणि शेवटी या योजनेचे वैशिष्ट्य. या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे कोणत्या वयोगटासाठी असेल, कोणत्या वयोगटात किती लाभ होणार असेल, अठराव्या वर्षी पाच, बाराव्या वर्षी पाच हजार, सहाव्या वर्षी काय अमक तमक, हे सगळे वैशिष्ट्य त्या योजनेचे. बस एवढा चार्ट तुम्ही समजून घेतला, एवढा चार्ट तुम्ही भरवला की योजना क्लिअर आहे. आता मी फक्त तुम्हाला योजनांची यादी देणार आहे. योजनांची यादी तीही अशा चार्टमध्ये. हे चार्ट तुम्ही भरले की त्या योजना पैकीच्या पैकी. बरं, या योजना सामान्य ज्ञानामध्ये कुठल्याही परीक्षेला येतात, युपीएससी ला, एमपीएससी ला, पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक भरती, सगळीकडे या योजना सामान्य ज्ञानामध्ये सगळीकडे येतात. पण अंगणवाडी मुख्य सेविकेला मात्र त्या योजना स्पेशल आहेत, सेपरेट आहेत, म्हणून त्या डिटेल आणि फोकसने शिकाव्या लागतात. चला आता नुसत्या पटापट पटापट यादी देतो तुम्हाला. अगोदर पहा, अंगणवाडी मुख्य सेविकेचा हा जो आता जाहिरात आली होती त्याचा हा सिलेबस आहे सगळा, आणि त्या सिलेबस मध्ये इथं तुम्हाला दिसल एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, वीस प्रश्न चाळीस मार्कांसाठी, वीस प्रश्न चाळीस मार्क एका तासात आउट ऑफ, सगळेच्या सगळे टॉपिक आउट ऑफ. चला फोकस करा, लक्ष द्या एकदा पहा. आणि या तयारीसाठी, या पोस्टच्या तयारीसाठी आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY application मध्ये सर्व विषयांचा live recorded topic wise test आणि टोटल टेस्टचा कोर्स सुरू आहे. कोर्स सुरू आहे. ज्यांनी अजूनही कोर्स जॉईन केला नसेल पण फॉर्म भरला असेल ते जॉईन करू शकता, किंवा पुढे जाहिरात येणारे त्या परीक्षांच्या तयारीसाठी जॉईन करू शकता, कारण हा कोर्स सहा महिने कालावधीचा आहे, सर्व विषयांचा कोर्स. तुम्हाला फक्त तांत्रिक घटकाचा जॉईन करायचा असेल तर तो सुद्धा आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY application मध्ये आहे. प्ले स्टोअर वरून ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही तो जॉईन करू शकता. पहा, आता सुरुवात झाली महिला व बाल विकास सेवा योजना. मग सुरुवात केंद्राची का राज्याची, उद्देश काय, वैशिष्ट्य काय, हे सगळं तुम्ही इथं पाहायचंय. एक झाले, एक नंबर. याच्यानंतर दोन नंबर, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. ओके, पुढे हा पुन्हा जाहिरात सुटणार आहे. काल तर बातमी आली, पुन्हा जाहिरात सुटणार आहे दुसऱ्या जागांसाठी. पुढे महिला उद्योगिनी योजना. महिला उद्योगिनी योजना सगळे लिहून घ्या किंवा लक्षात ठेवा किती योजना होत आहेत, एखादा अर्धी डबल होती का बघा. मनोधैर्य योजना, आज दुपारी एकच्या लेक्चरला आपण मनोधैर्य योजना पाहिली.
याच्यानंतर माझी कन्या भाग्यश्री योजना सगळ्यांना माहिती, आपल्या राज्याची ही योजना आहे. यानंतर स्वर्णिमा योजना उद्याच्या लेक्चरला आपण पाहणार आहोत. स्वर्णिमा योजना काय भानगड आहे. यानंतर लेक लाडकी योजना, ही योजना ही फेमस आहे आपल्या राज्यामध्ये. जवाहर नवोदय विद्यालय संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यात अशा प्रकारे जवाहर नवोदय विद्यालय आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो. सर्व शिक्षा अभियान एस एस ए दोन हजार एक ची योजना ही सुद्धा आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो. राष्ट्रीय शिक्षा अभियान किंवा सर्व शिक्षा अभियान सारे शिकूया, पुढे जाऊया. यानंतर प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही उज्ज्वला योजना एलपीजी गॅस संदर्भाची, ती सुद्धा आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहिलं. पीएम केअर्स फॉर चिल्ड्रेन योजना, ही योजना आपल्याला उद्या शिकायची. आपण आजच्या लेक्चरला शेवटाला पॉइंट टाकला आणि ही योजना आपण उद्या पाहणार आहोत. ओके, चला त्याच्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना, महिलांच्या उद्योग व्यवसायाला आर्थिक मदत करण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी सुरू केलेली ही योजना आहे. यानंतर एन पी एस वात्सल्य योजना, एन पी एस वात्सल्य योजना ही उद्याच्या लेक्चरला होणार. यानंतर सखी वन स्टॉप सेंटर योजना, सखी वन स्टॉप सेंटर योजना, योजना सगळ्या लक्षात राहू द्या. चला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, उज्ज्वला योजना ही आली होती, मी म्हटलं होतं एखादा अर्धी डबल होऊ शकते उज्ज्वला योजना. ओके, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना, ही योजना आपण मागे शिकलेलो आहोत, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना. ओके, यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजना, अहिल्यादेवींच्या नावानं काही योजना आहेत, त्यातली एक महत्वाची योजना की बारावी पर्यंतच्या शिक्षणासाठी ग्रामीण भागातून शहरी भागात जाणाऱ्या मुलींसाठी मोफत बस ही योजना आहे. सायकल वाटप, सायकल मिळतात या योजनेच्या अंतर्गत. ती केव्हा सुरू झाली, कशी सुरू झाली, तिच्यामध्ये काय काय बदल होत गेले, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये. यानंतर मिशन शक्ती ही ही योजना आपल्याला पाहायची. राजीव गांधी किशोरी मुलींचे सक्षमीकरण योजना, राजीव गांधींच्या नावाने योजना आहे. काय योजना आहे? किशोरी मुलींचे सक्षमीकरण योजना. ओके, याच्यानंतर पुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रात लाडकी बहीण तर काय विशेष नाही, सगळ्यांना फेमस माहिती आहे लाडकी बहीण योजना. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ओके, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम काय आहे, हा कुणासाठी आहे, केव्हा सुरू झाला, हे हे आपल्याला त्याच्यामध्ये शिकायचं. ओके, नंतर भारतरत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम अमृत आहार योजना. खरं तर योजनेचं नाव योजना आहे अमृत आहार योजना आणि या योजनेला नाव दिलंय डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचं, म्हणून अशा प्रकारची योजना आहे, फार महत्वाची योजना आहे. जी एस सामान्य ज्ञानामध्ये सुद्धा या योजनेवर प्रश्न आलेले आहेत. यानंतर राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य व पोषण मिशन. राजमाता जिजाऊंच्या नावानं ही योजना आहे. कोणती? माता बाल आरोग्य व पोषण मिशन. अर्थात राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर ही नावं दिसली की समजायचं की ते आपल्या राज्याच्या योजना आहे बहुतांश. नेक्स्ट, सावित्रीबाई फुले कन्या कल्याण पारितोषिक योजना. सावित्रीबाईंच्या नावाची योजना आहे. योजना काय आहे? कन्या कल्याण पारितोषिक योजना. अर्थात आपण या योजना कोणत्या पाहत आहोत? महिला व बाल विकास योजना. म्हणून सगळ्या योजना या महिलांसंदर्भाच्या आणि लहान मुलांसंदर्भाच्या दिसतील. मीरा गायकवाड मॅडम बॅच मध्ये की बॅच मध्ये असतात. बॅच मध्ये ह्या योजना बहुतांशी झाल्या, थोड्याफार राहिल्या, आज परत आपण सुरू केल्यात राहिलेल्या, आज काही झाल्या, उद्या काही झाल्या, दोन चार दिवसात कंप्लीट. ओके, यानंतर वंदे मातरम योजना. वंदे मातरम आपल्याला आपल्या भारत देशाचं राष्ट्रीय गीत आहे, जे आनंदमठ कादंबरी मधलं आहे, बंकिमचंद्र चटर्जी यांची आनंदमठ कादंबरी, आणि त्या गीताच्या नावानं योजना आहे वंदे मातरम योजना. ओके, जीवन अमृत योजना झाली. ही जीवन अमृत योजना सुद्धा आपण शिकलेलो आहोत, पाहिलेली आहे. याच्यानंतर पा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम ही योजना सुद्धा आपण पाहिलेली आहे, हा उपक्रम सुद्धा आपण पाहिलेला आहे. नवसंजीवनी योजना ही योजना सुद्धा आपण पाहिलेली आहे, नवसंजीवनी योजना. ओके, यानंतर पुढे पहा दरवाजा बंद अभियान. दरवाजा बंद अभियान काय भानगडे? तर घरोघरी शौचालय व्हावीत, शौचालयाला प्रोत्साहन मिळावं आणि निधी मिळावा यासाठीचा हा दरवाजा बंद अभियान आहे, उपक्रम आहे, योजना आहे. सुमन योजना ही सुद्धा फार महत्वाची योजना आहे, सुमन योजना. या योजनेवर सुद्धा परीक्षेला जीएस मध्ये प्रश्न आले, जीएस मध्ये प्रश्न आलेले आहेत. यानंतर पहा माझी कन्या भाग्यश्री योजना. माझी कन्या भाग्यश्री योजना, योजना लक्षात राहू द्या किती होतात. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान अशा रीतीची ही योजना आहे. सगळ्या योजना किती होतात बघा. बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजना, म्हणजे योजना आहे अपघात विमा योजना, त्या योजनेला नाव दिले बाळासाहेब ठाकरे. ओके, म्हणून बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजना.
ओके, याच्यानंतर एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. अगोदर या योजनेला राजीव गांधींचं नाव होतं, मग हे नाव बदललं, या योजनेमध्ये काही स्वरूपात बदल झाला आणि मग नव्यानं आलेली योजना महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावानं ओळखली गेली, एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. ओके, याच्यानंतर पहा बेटी बचाओ बेटी पढाओ. बेटी बचाओ बेटी पढाओ याच योजनेचा एक भाग आहे सुकन्या समृद्धी योजना. आपण बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना पण शिकलोय, सुकन्या समृद्धी योजना सुद्धा शिकलेलो आहे, एस एस वाय. ओके, बरोबर, Bhagyashree actor related. Okay, Ayushman Bharat योजना जगातली आरोग्य संदर्भाची सर्वात मोठी योजना मानली जाते आयुष्मान भारत योजना. याच योजनेला दुसरं नाव आहे राष्ट्रीय आरोग्य संरक्षण योजना. राष्ट्रीय आरोग्य संरक्षण योजना म्हणजेच आयुष्मान भारत योजना महत्वाची योजना आहे. या योजनेवर एमपीएससीच्या जीएस मध्ये सुद्धा प्रश्न आलेले आहेत आणि म्हणून या योजना पन्नास टक्के योजना कुठल्याही जीएसच्या कुठल्याही परीक्षेला येतात, पन्नास टक्के मात्र स्पेशल आयसीडीएस मध्येच येतात, त्या फार महत्वाच्या नाही, त्या फक्त आयसीडीएस लाच येतात, बाकीच्या जीएस मध्ये येत नाही. पण पन्नास टक्के जे आहेत त्या पन्नास टक्के कुठल्याही जीएसच्या परीक्षेला येत असतात बघा. हा अनेकांचा अभ्यास आहे बघा, कोण सेलिब्रिटी आहे, आ, किती पैसे मिळतात वगैरे या सगळ्या गोष्टी. तुम्ही चांगला अभ्यास केला, फॉर्म भरलेला असाल, चांगली तयारी ठेवा. चला, या योजना पाहत असतानाच आपल्या शिक्षक भरती प्रक्रियेमधील अतिशय महत्वाचा विषय असणारा बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र. या बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राची नववी आवृत्ती आता संपली आणि आता या नवव्या आपली आठवी आवृत्ती संपली आणि आपण आता नववी आवृत्ती या महिन्यामध्ये प्रकाशित करत आहोत. नववी आवृत्ती, ज्या नवव्या आवृत्तीमध्ये तुम्हाला परिपूर्ण सर्व टॉपिकच्या नोट्स असतील, त्याचबरोबर प्रश्न संचही असणारे. लवकरच या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा आपण नगरमध्ये साजरा करणार आहोत. तुम्हा सर्वांना त्याची ऑनलाईन पत्रिका अवश्य पाठवली जाईल. युट्यूब वरून असेल, व्हॉट्सअप वरून असेल, ज्या माध्यमातून आपण जोडले गेलेले आहोत, अवश्य नगरच्या आपल्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला या. आत्ता सांगून ठेवतो, पत्रिका तर नक्कीच पाठवेल. ओके, याच्यानंतर पहा बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र, टीईटी असो सीटीईटी असो, किंवा शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेटचा कोर्स असो. एखाद्याला फक्त हा बालमानसशास्त्राचा स्वतंत्र कोर्स जॉईन करायचा असेल तो कोर्स सुद्धा आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY application मध्ये आहे. आता हे लेक्चर झालं की दहा वाजता, हे लेक्चर झालं की दहा वाजता बरोबर दहा वाजता बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचं आपलं लाईव्ह लेक्चर आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY application मध्ये रेग्युलर प्रमाणे होईल, लक्षात राहू द्या. नेक्स्ट, जीएस ची तयारी करत असाल तर पाठ्यपुस्तकांच्या अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आणि पाठ्यपुस्तकांना आपण एक शॉर्टकट पर्याय शोधलाय, तो म्हणजे हा स्टेट बोर्ड टेस्ट सिरीजचा कोर्स, ज्यामध्ये इयत्ता चौथी ते दहावी पर्यंतच्या इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र आणि विज्ञान या पाच विषयांच्या प्रत्येक धड्यावर सोडवण्यासाठी ऑनलाईन टेस्ट आहे आणि त्या टेस्टच्या विश्लेषणाचे व्हिडिओ आपण आता लाईव्हच्या माध्यमातून जीएसच्या लेक्चरला पुन्हा एकदा फास्ट मध्ये रिव्हिजन सुरू केलेले आहे. त्या रिव्हिजन मध्ये सहावीच्या नऊ नवव्या क्रमांकाच्या पाठ आपला इतिहासाचा कंप्लीट झालाय, तिथून पुढे आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. टीईटी पुन्हा होणार का? व्हिडिओ टाकला तुम्ही ग्रुपवर. हा टीईटी टीईटी दरवर्षी होणारच आहे, फक्त ती टेटच्या अगोदर होते का हा प्रश्न आहे. म्हणजे अभियोग्यता परीक्षेच्या अगोदर होते का, तर याबद्दल शासनाकडून डिटेल काही आलेलं नाही. शासनाकडून म्हणजे परीक्षा परिषदेनं अभियोग्यतेची तयारी सुरू केली आणि अभियोग्यता परीक्षा सुद्धा परीक्षा परिषदच घेण्याच्या तयारीत आहे, टीसीएस नाही, आयबीपीएस नाही. शिक्षक भरतीमधील अंतिम टप्पा शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी हे तिसरी अभियोग्यता परीक्षा परीक्षा परिषदच घेण्याच्या विचारात आहे किंवा जवळजवळ ठरल्यात जमा आहे. ओके, त्याच्यामुळं सीटीटी जुलैमध्ये होईल. सीटीटी टीईटी ची अजून काही शक्यता नाही, पण टेट जून जुलैच्या आसपास नक्कीच होईल. अभ्यासावर फोकस राहू द्या, तयारी राहू द्या. बर, संपूर्ण जीएस चा कोर्स सुद्धा आपल्या ऍप्लिकेशन मध्ये सुरू आहे. ज्यांना टीईटी सीटीईटी जी आगामी होणार आहे त्याची तयारी करायची, त्याचाही कोर्स आपल्या ऍप्लिकेशन मध्ये सुरू आहे. आणि शिक्षक भरतीची अंतिम लढाई, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी हा कोर्स सुद्धा आपला सुरू आहे. तुम्हाला जो जॉईन करायचा आहे तो तुम्ही जॉईन करू शकता. चला, महिला व बाल विकास सेवा योजना या टॉपिक मध्ये कोणत्या योजना तुम्हाला शिकायला पाहिजे, मग त्या क्लासच्या माध्यमातून असेल किंवा तुमच्या सेल्फ स्टडीच्या माध्यमातून, काही फरक पडत नाही. फक्त तुम्ही तेवढं माहिती संकलित करा, अचूक माहिती संकलित करून एवढ्या योजना शिका, बस. वीस प्रश्न चाळीस मार्कांसाठी अंगणवाडी मुख्य सेविकेमध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स आले. या योजना आपण काही शिकलो काही बाकी आहेत, दोन तीन दिवसात आपण सगळ्या कंप्लीट करणार आहोत. तसं पुढच्या एखाद्या दिवशीच्या लेक्चरमध्ये दोन चार दिवसामध्ये महिला व बाल विकासासंदर्भातचे कायदे आणि कलम यांच्यावर असं शॉर्ट मध्ये एक लेक्चर घेणार आहे. उद्या कारागृह शिक्षक भरतीची पुढील प्रोसेस काय, कारागृह शिक्षक भरतीची पुढील प्रोसेस काय, कारण कारागृह शिक्षक भरतीमध्ये आपण जे टॉपिक सांगितले होते ऐंशी मार्कांची ऑनलाईन परीक्षा झाली, चाळीस प्रश्न ऐंशी मार्क, तर त्याच टॉपिकवर प्रश्न आलेले आहेत. मानसशास्त्र, निर्णय प्रक्रिया, तर त्याच टॉपिक भोवती हे सगळे फिरलेलं आहे. त्याची प्रोसेस काय होईल ती मी तुम्हाला उद्याच्या लेक्चरला सांगतो. आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. तुम्हाला महिला व बाल विकास सेवा योजनांची यादी दिली, एवढ्या योजना पहा. अपेक्षा आहे तुम्हाला सगळ्यांना या योजनांची एकत्रित यादी मिळणं फार गरजेचं होतं आणि म्हणून तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल लेक्चरला मोकळ्या मनानं सर्वांनी लाईक करा. आपल्या भगिनींसाठी ज्या अंगणवाडीची तयारी करतायत, पुढे पुढे जी जाहिरात येणार आहे त्याची तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी आपल्या लेक्चरची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि कुठलाही कोर्स घ्यायचा असेल कोर्स तुम्ही आपल्या ऍप्लिकेशन मधून जॉईन करू शकता. धन्यवाद, मनपूर्वक आभार. या योजनांची माहिती देणार आहात ना? हा, रेग्युलर लेक्चर होतील, रेग्युलर लेक्चर होतील. दुपारी एक वाजता घेईल या योजनांवर किंवा दुपारी अडीच वाजता, दोन पैकी एक टाइम आपला असेल. चला, आज दुपारी एक वाजताच्या लेक्चरमध्ये ज्या योजना घेतल्या त्याची पीडीएफ मी तुम्हाला कोर्समध्ये पाठवतो, त्याची पीडीएफ तुम्ही डाउनलोड करून झेरॉक्स काढू शकता. अंगणवाडी मुख्यसेविका एक्झाम कधी आहे? तर पहा, ज्यांनी दहा नोव्हेंबर पर्यंतच्या फॉर्म भरलेले आहेत, सतरा नोव्हेंबर नंतर आहे. सतरा नोव्हेंबर नंतर अंगणवाडी मुख्य सेविकेच्या परीक्षा होणार, सॉरी सतरा फेब्रुवारी, म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी अखेरीस अंगणवाडी मुख्य सेविकेची परीक्षा होईल, परीक्षा होईल, लक्षात राहू द्या. सर, अंतर्गत supervisor ची एज लिमिट किती येईल केली आहे? एज लिमिटची घोषणा झाली नाही, पण जेव्हा जाहिरात येणार आहे तेव्हा त्या एज लिमिट संदर्भातची माहिती होईल. पण तरी त्यांनी जी पंचावन्न वरून पंचेचाळीस केली होती ती कमी केल्याचा निर्णय रद्द झाल्याची शक्यता आहे, म्हणून पंचावन्नच राहील, अंतर्गतची पंचावन्न पर्यंतच राहील. जी दहा वर्ष कमी केली होती तो निर्णय रद्द केल्याची चर्चा आहे, पाहू काय होतं. बीएड ला टीईटी डायरेक्ट अभियोग्यता परीक्षा देता येते अश्विनी मॅडम, पण नववी दहावी साठी देता येते. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर अकरावी बारावी, पण नववी दहावी अकरावी बारावीचं मेरिट जास्त लागतं, त्याच्यामुळं बीएड वाल्यांनी टीईटी किंवा सीटीईटी पेपर दोन द्यायचा. म्हणजेच काय होतं, सहावी सातवी आठवीला ते पात्र ठरतात आणि मग शाळांची संख्या, शिक्षकांची पदांची संख्या जिथं जास्त आहे त्या स्पर्धेत तुम्ही उतरता आणि म्हणून तुम्हाला त्याचा फायदा होतो.
आठवी पर्यंत टीईटी सीटीईटी कंपल्सरी आहे, कंपल्सरी आठवी पर्यंत. नववी, दहावी, अकरावी, बारावी सीबीएसई बोर्डाचा निर्णय झालाय, पण त्याच्या अंमलबजावणीचा शासनानं जी आर काढला नाही, म्हणून नववी, दहावी, अकरावी, बारावी साठी अजून तरी टीईटी सीटीईटी ची अट आलेली नाही. किंवा मार्च फर्स्ट वीक मध्ये फिक्स होईल, हा नक्कीच होईल. चला आजच्या लेक्चर मध्ये थांबूया. बरोबर दहा वाजता बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राचं लेक्चर आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY application मध्ये होईल. धन्यवाद. अभ्यासावर फोकस राहू द्या, आपल्या ध्येयाप्रत जागृत राहा, प्रामाणिक राहा, कष्ट करत राहा. एका दिवसात यश मिळत नसतं, मात्र सातत्यानं कष्ट करत राहिलं तर एक दिवस मात्र आपण यशस्वी होणार. या आत्मविश्वासासह कार्यरत राहा. धन्यवाद. Thank you, thank you very much.